बँकेच्या नावाखाली येणारे बनावट फोन कॉल्स, हो ना? आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा अनुभव आला असेल. आणि मग मनात एकच प्रश्न येतो की हे स्कॅमर्स नेमकं काम कसं करतात? त्यांच्या या जाळ्यात अडकू नये म्हणून काय करायचं? चला, आज आपण याच सापळ्यामागचं सत्य उलगडून पाहूया, म्हणजे आपण आपले पैसे सुरक्षित ठेवू शकू.
असाच काहीसा आवाज असतो नाही का? एकदम घाबरून सोडणारा. आवाजात एक विचित्र घाई असते, एक प्रकारचा दबाव असतो. असं वाटतं की अरे बापरे, आता जर आपण यांनी सांगितल्याप्रमाणे केलं नाही तर आपलं बँक अकाउंट खरंच बंद होईल, मोठं नुकसान होईल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हीच भीती आणि हीच घाई त्यांच्या फसवणुकीचा सगळ्यात मोठा डाव असतो. अशा वेळेस घाबरून अजिबात जायचं नाही. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे शांत राहायचं. कारण हा खरा कॉल नाहीये. हा एक सापळा आहे, आपल्या कष्टाच्या पैशांवर डोळा ठेवून रचलेला.
हा ना, एक अगदी क्लासिक प्रकारचा स्कॅम आहे. लोकांच्या मनात भीती निर्माण करायची आणि आपलं काम साधायचं. चला तर मग ह्या मागचे डावपेच जरा सविस्तरपणे समजून घेऊ. म्हणजे काय की आपण परत कधीच अशा जाळ्यात अडकणार नाही.
हे स्कॅमर्स काय करतायत माहितीये? ते थेट आपल्या भावनांशी खेळतात. आणि ह्यासाठी ते मुख्यत्वे दोन मानसिक डावपेच वापरतात. एक म्हणजे भीती आणि दुसरी म्हणजे घाई.
आता हा फरक नीट समजून घेऊया. बघा, स्कॅमर काय करतो? तो भीती घालतो, तुमचं अकाऊंट ब्लॉक होईल असं सांगून प्रचंड घाई करतो. का? कारण आपल्याला विचार करायला थोडाही वेळ मिळायला नको. या उलट आपली खरी बँक ती कधीही असं घाबरवून सोडणार नाही. ते शांतपणे माहिती देतील आणि विचार करायला पुरेसा वेळही देतील. हाच तो मुख्य फरक आहे.
आणि हो, बऱ्याचदा काय होतं की या फोन कॉलसोबत एक टेक्स्ट मेसेज पण येतो. त्यात एक लिंक असते. ह्याच लिंकला फिशिंग लिंक असं म्हणतात. आता यावर क्लिक केलं की झालं, आपण थेट एका बनावट वेबसाईटवर पोहोचतो, जी दिसायला अगदी हुबेहूब बँकेच्या वेबसाईटसारखी असते. आणि इथेच आपली सगळी गोपनीय माहिती चोरली जाते.
ठीक आहे, मग ह्या सगळ्या घोटाळ्यांपासून वाचायचं कसं? यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा एकच नियम आहे. एक असा नियम जो सगळ्यांनी कायम लक्षात ठेवायलाच हवा.
तर तो नियम अगदी सोपा आहे. लक्षात ठेवा, जगातली कोणतीही बँक किंवा RBI, police किंवा कुठलीही सरकारी संस्था कुणीही तुम्हाला फोन करून तुमचा OTP म्हणजे वन टाइम पासवर्ड, तुमचा CVV password किंवा तुमचा ATM pin कधीही कधीही विचारणार नाहीये. ही माहिती फक्त आणि फक्त तुमची असते, ती पूर्णपणे गोपनीय आहे.
आता ही माहिती इतकी गोपनीय का आहे हे अजून सोप्या भाषेत समजून घेऊया. विचार करा, ही माहिती म्हणजे काय आहे?
तर तुमचा OTP म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुमच्या पैशांच्या तिजोरीची किल्ली आहे. हो, अगदी बरोबर. ही एक डिजिटल किल्ली आहे. आपण जशी आपल्या घराची, आपल्या तिजोरीची खरी किल्ली कोणालाही देत नाही, अगदी तसंच हा OTP सुद्धा कोणालाही द्यायचा नसतो. तो शेअर करणं म्हणजे चोराच्या हातात आपणहून आपल्या तिजोरीची चावी देण्यासारखंच आहे.
आणि हे लक्षातच ठेवा, ही किल्ली कोणीही मागितली तरी द्यायची नाही. अगदी तुमच्या आवडत्या फिल्मस्टारने जरी फोन करून मागितली ना, तरीही नाही. आता हा विनोदाचा भाग झाला, पण यामागचा संदेश खूप खूप गंभीर आहे.
तर आत्तापर्यंत आपल्याला हे कळलंय की स्कॅमर्स कसे काम करतात आणि कोणता महत्त्वाचा नियम पाळायचा. पण समजा असा कॉल आलाच, तर नेमकं त्या क्षणी काय करायला पाहिजे?
यासाठी ह्या चार सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, सगळ्यात महत्त्वाचं, शांत रहा, अजिबात घाबरू नका. दोन, त्यांना कोणतीही म्हणजे कोणतीही माहिती देऊ नका. तीन, सरळ फोन कट करा. आणि चार, जर मनात काही शंका असेलच तर तुमच्या बँकेच्या कार्डवर किंवा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जो नंबर दिलेला आहे त्यावर फोन करून खात्री करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्कॅमरनी दिलेल्या नंबरवर कधीही परत फोन करू नका.
तर मग आता ही सगळी माहिती मिळाल्यानंतर पुढच्या वेळी असा कॉल आला तर आपली प्रतिक्रिया काय असेल, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा आणि तयार राहायला हवं. कारण कसं आहे, सावधगिरी बाळगणं हेच सायबर सुरक्षेच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. म्हणून सुरक्षित रहा आणि सतर्क रहा.